हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. आज आहे रविवार आणि रविवार निमित्त मी केली होती दीपपूजा. दीपपूजनाचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. याप्रमाणे मी च पाट मांडून घेतला होता आणि त्याच्यावर माझ्याकडे जेवढे पण दिवे आहेत तेवढ्या दिव्यांचे तांदूळाच्या अशा राशी टाकून घेतल्या, त्याच्यावर हळद कुंकू वाहून घेतला आणि त्याच्यावर आता मी दिवे लावणार आहे. याआधी दीपपूजन कसे करावे याबद्दलचा व्हिडिओ मी टाकला होता व अमावस्येला कोणकोणते उपाय करायचे याबद्दलची माहिती मी चॅनलवर दिली होती. I hope की तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल आणि त्या व्हिडिओनुसार तुम्ही पू दीपपूजन केले असतील. पासून श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकराचे खूप उपाय आणि सेवा करायच्या आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या व्हिडिओवरीलची माहिती आवडत असेल आणि तुम्हाला पण सेवा आणि उपाय आणखीन जाणून घ्यायचे असतील तर मला कमेंट करा, तर मी नक्कीच त्यावर पण व्हिडिओ बनवेल. माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडत असेल तर माझ्या असेल तर मला कमेंट करा. तुम्हाला जर माझ्याकडून आणखीन उपाय आणि सेवा जाणून घ्यायची असतील तर त्या बाबतीत पण मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला आणखीन उपाय आणि सेवा सांगेल. याप्रमाणे माझे दीपपूजन झाले होते. इथे दीपपूजा पूर्ण झाली पहा. आणि त्यानंतर मी दीप नैवेद्य पण दाखवून घेतला होता. नैवेद्यासाठी मी बनवला होता गव्हाच्या पिठापासून शिरा. गव्हाच्या पिठापासून शिरा बनवण्यासाठी मी काय केलं, जे तूप तापवलं होतं ना, तूप तापवल्यानंतर त्याच्याखाली जी बेरी उरते, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, आमच्याकडे बेरी म्हणतात, ती जी बेरी उरते ती बेरी मी अशी पूर्ण गरम करून घेतली होती आणि त्याच्यामध्येच मी गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार होते. यामध्ये मी एक चम्मच गव्हाचं पीठ टाकलं त्या बेरीमध्ये. बेरी चांगली लाल झाल्याच्यानंतर आता गव्हाचं पीठ मी चांगलं लालसर पूर्ण भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ चांगलं लालसर भाजेपर्यंत मी तिकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं. शिऱ्यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. खूप पौष्टिक आणि हेल्दी असतो हा शिरा. प्रेग्नेन्सीनंतर जेव्हा बायकांची डिलेवरी येते तेव्हा डिलेवरीमध्ये पण हा शिरा दिला जातो. कुणाकुणाला गव्हाचा शिरा आवडतो मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा. इथे मी घेतले होते थोडेसे काजू, बदाम आणि ते त्याला मी असं मग चॉप करून घेतलं.
इकडे पीठ पण भाजून असं मस्त पिठाला गुलाबी असा रंग आला होता आणि छान पिठाचा सुगंध पण येत होता. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये वाटीभर साखर टाकून घेतली आणि साखर पूर्ण एकजीव केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकले आणि ड्रायफ्रूट टाकल्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकून मी ड्रायफ्रूट आणि पाणी सर्व असं एकत्र करून घेतलं. पिठाच्या काही गुठळ्या झाल्या होत्या तर त्या मी सगळ्या एकजीव करून घेतल्या. पहा, गव्हाच्या पिठाने सगळं जे तूप आपण टाकलं होतं, ती जी तुपाची बेरी टाकली होती ते सगळं तूप असं साईड साईडने सोडून दिलं आहे. पाच मिनटं झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर पहा तुम्ही, गव्हाच्या पिठाचा हा शिरा एकदम मऊसूद आणि चांगला झाला होता. त्याच्यानंतर मी दोन इलायची वाटून घेऊन इलायची पावडर त्याच्यावर टाकून घेतले. पहा आपला शिरा किती छान झाला आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या रेसिपीला नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर चॅनलवर आणखीन काही माहिती अस पाहावी असेल तर मला कमेंट करा. स्वामींची नित्यसेवा कशी करायची, कुंकुमार्चन कसे करायचे, कोणत्या सेवा करायच्या, तुम्हाला ज्या पण जी पण माहिती पाहिजे असेल मला कमेंट करा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवेल. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये. स तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thank you.